दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वणी दिंडोरी तालुक्यातील अहिवंतवाडी घाटात शुक्रवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास कांद्याने भरलेला कंटेनर पलटी झाल्याची घटना घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहन व त्यातील कांद्याच्या मालाचं मोठं नुकसान झाल्याची माहिती आहे. हा कंटेनर नांदुरीकडून वणीच्या दिशेने जात असताना घाटातील तीव्र वळणावर वाहनाचा रॉड तुटल्याने तो रस्त्यात पलटी झाला. कंटेनरमधील कांदा माल वणी येथील कांदा व्यापारी SK Rathod यांचा असल्याची माहिती समोर आली आहे. तर कंटेनर चालकाने याविषयी अधिक माहिती दिली आहे.
कैसे हुआ ये?
ऐसे क्या हुआ, गाड़ी झोल मारा, वो लॉक टूट गया.
गाड़ी में स्पीड था या फिर गाड़ी कंट्रोल नहीं हुई?
स्पीड नहीं था वो, 15-20 का स्पीड था, 2 नंबर में गाड़ी था.
गाड़ी गाड़ी कहाँ की है?
हाँ, महाराष्ट्र नवा शिवा,
गाड़ी कहाँ की है? महाराष्ट्र. और आप कहाँ से, ड्राइवर कहाँ से आप?
बिहार बिहार.
बिहार से. हाँ हाँ. तो क्या आपको रास्ता कंट्रोल में नहीं हुआ कि कैसे हुआ, कैसे अपघात है?
वो कांदा गाड़ी है, झोल मार रहा था, झोल मारा, लॉक टूट गया, वो गाड़ी एक पलंग उधर ही चला गया.
हाँ हाँ.
दरम्यान या अपघातामुळे काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती. तसेच घटनेची माहिती मिळताच वणी police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक यांचे police पथक घटनास्थळी दाखल झाले, तर वाहतूक सुरळीत करण्यासाठी देखील शर्थीचे प्रयत्न केले. सुरेश सुराशे, दक्ष न्यूज, वणी.